सोनसाखळीसाठी बार्शी तालुक्यातील बाभुळगाव येथील सुरेश रंगनाथ शिंदे यांचा खून करून त्याचा मृतदेह उसाच्या फडात पुरून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि राहुल नागेश गायकवाड यांच्यावर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांना अटक करून बार्शी न्यायालयात उभे करताच सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मृत शेतकरी सुरेश शिंदे हे गेल्या सतरा फेब्रुवारी रोजी बार्शी येथून आपल्या गावी जात असताना बेपत्ता झाले. कुटुंबियांनी शोध घेऊनही ते सापडले नाहीत. मात्र वीस फेब्रुवारी रोजी दुपारी बाभुळगाव शिवारातील एका उसाच्या शेतात उसाला पाणी देत असताना मातीतून एक मानवी पाय आढळून आला. त्याची माहिती मिळताच पोलीस आणि महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जमिनीत पुरलेला मृतदेह बाहेर काढल्यानंतर ओळख पटली. मृतदेहाचे दोन्ही हात शर्टाने बांधलेले होते आणि गळ्यावर फास देऊन आवळल्याच्या खुणा होता. पांगरी पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास हाती घेतला असता संशयावरून सालगडी राहुल गायकवाड आणि दिलीप झोंबाडे यांना ताब्यात घे घेण्यात आले. प्राथमिक आणि तांत्रिक माहिती तपासून या दोघांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे दिसून आले. मृत सुरेश शिंदे यांच्या गळ्यातील सोनसाखळी आणि त्यांच्याजवळील रोख रक्कम लुटण्यासाठी त्यांचा खून करण्यात आला आणि गुन्ह्याचा पुरावा लपवण्यासाठी मृतदेह शेतात पुरण्यात आला होता, असं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.
नमस्ते, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की बाबुळगावच्या शिवारामध्ये एका अ, ऊसाच्या शेतीमध्ये एका म, पुरुष जातीच्या प्रेताचा पाय बाहेर आलेला आहे. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता एक पाय बाहेर आलेला होता. तहसील ऑफिसला अ, मदत घेऊन अ, त्याचा पंचनामा केला. पंचनाम्यानंतर प्रेत बाहेर काढल्यानंतर सदरचे प्रेत हे गावातील इसम अ, सुरेश रंगनाथ शिंदे यां वय अडुसष्ट वर्षे यांचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार सदरच्या अ, प्रेताच्या बाबतीत अ, गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचा तपास मी माझ्या स्वतःकडे घेतला. तपासानंतर अ, त्रां- तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा गावातीलच इसम दिलीप झोंबाडे आणि अ, राहुल गायकवाड या दोघांनी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार आज त्यांना माननीय न्यायालयात उभा केला असता माननीय न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झाले की त्यांनी अ, लुटीच्या उद्देशानं केलेलं आहे. त्या मैताच्या अंगावरती एक चेन आणि खिशामध्ये काही पैसे होते, तर ते चोरीच्या अ, उद्देशाने केले असं प्राथमिक तर तसं निष्पन्न झालेलं आहे.